माझ्या मांजरीची पिल्लं मी जिथे जाईन ना तिथे माझ्या पाठीपाठी सोबत असतात. आता बघा इथे परसवामध्ये मस्त फिरतात आहेत राजासारखे. हे बघा, हे तिसरं आलं. मस्त तिघंजणं खेळतात. हा, त्यांना अंगाची ऊब पाहिजे. मस्त खेळतात. हे बघा, हाक मारली का येतात लगेच. हा बघा कसा करतोय, नखानी खरडवतोय झाड. त्यांच्या ना असं म्हणतात की त्यांच्या नखांना खास सुटली ना की असं ना झाड वगैरे खरडवतात. हा दुसरा माती खोदून त्याच्यात शी करायला बसलाय. मनी मनी ये ये म्हणे, मनी ये ये ये. ए पुढे जाऊ नका ना तर पडाल खाली. पिलांना कसं आहे, लहानपणी जर असतील ना आपल्याजवळ तर आपण जे काय बोलतो ना त्यांना बरोबर समजतं. मस्त आराम करतात आहेत मनीभाऊ. एक तिकडे जाऊन बसलाय. मनीमाऊचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का? मनीमाऊचे व्हिडिओ कोणाला नाही आवडत? मनीमाऊच सगळ्यांना आवडते, होय की नाही? माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. Bye bye.